राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त अंदोरी येथे श्री वसंत हंकारे यांचं व्याख्यान संपन्न. खंडाळा तालुक्यातील अंदोरी गावामध्ये मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता प्रसिद्ध व्याख्याते श्री वसंत हंकारे सर यांचं व्याख्यान भैरवनाथ मंदिर नजीक संपन्न झालं. कार्यक्रमास गावातील मान्यवर, प्रतिष्ठित बागायतदार, शिक्षक, शिक्षिका, शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी बहुसंख्येनं उपस्थित होते. खबर गावाकडची उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
हा शिवपुत्र तुझ्या समोर कदापि झुकणार नाही, कारण मला माझा बाप कळालेला आहे, मला माझी रयत कळालेली आहे, मला माझं स्वराज्य कळालेलं आहे. एका मिनिटामध्ये ऐका रे करत्यानं, हे पोरा, हे बाप, एखादा खिळा जर आपल्या पायामध्ये घुसला तर आपण हंबरडा फोडतो. हे हे कोवळं ऊन, अस्ताला जाणारं ऊन आमच्या चेहऱ्यावरती पडतंय, तरी सुद्धा आम्हाला हा वेदना होतात, असह्य होतात. पण पोरा, तापलेल्या लाल भडक लोखंडाच्या सळ्या संभाजी राजांच्या चेहऱ्याजवळ आल्या. एक फुटाच्या अंतरावरती त्या तापलेल्या लोखंडाच्या सळ्या, ए लालबुंद सळ्या संभाजी राजांच्या चेहऱ्याजवळ आल्या. आणि औरंगजेब संभाजी राजांना म्हणतो, संभा, ए संभा, अब तो झुक जा संभा, नहीं तो हम तेरी जिंदा आंखें निकाल देंगे संभा, हम तुम्हारी जिंदा आंखें निकाल देंगे संभा, संभा अब तो झुक जा. संभाजी राजांच्या चेहऱ्यावरचं तेज कमी झालंय. तापलेल्या सळ्या एक फुटाच्या अंतरावरून दोन इंचावरती आल्या, तरी सुद्धा माझा संभाजी राजा झुकला नाही. आणि क्षणामध्येच तापलेल्या दोन्ही सळ्या संभाजी राजांच्या नजरेच्या आरपार गेल्या. सर्र आवाज आला, डोळ्यांच्या खोबण्यातून फक्त धूर बाहेर आला आणि काळ रक्त टप टप जमिनीवरती कोसळत होता. तरी सुद्धा संभाजी राजा मृत्यूच्या दारातून हटला नाही. संभाजी राजांचे जीभ बाहेर काढले, संभाजी राजांच्या संभाजी राजांची जिवंत कातडी काढली, संभाजी राजांची जिवंत नख काढले, संभाजी राजांच्या शरीराचे तुकडे तुकडे केले, भीमेच्या काठी विखुरले गेले. पण प्रत्येक तुकड्यातून आवाज येत होता, माझा बाप, माझं स्वराज्य आणि माझी रयत. मृत्यूच्या दारातून संभाजी राजा हटला नाही, कारण संभाजी राजांना कळाला होता त्यांचा बाप आणि त्यांचं स्वराज्य. पोरांनो, तुम्हाला तुमचा बाप कळाला का? तुम्हाला काही तुम्हाला तुमचा बाप कळाला का? नाही कळाला. नालायकांनो, तुम्हाला तुमचा बाप नाही कळाला. आणि म्हणूनच सतरा अठरा वर्षाचा आपण काय येणं केलं आऊसाहेब? आपण काय येणं केलं आऊसाहेब? आम्हाला हुकम दिला असता तर आम्ही आलो असतो आपल्यापर्यंत आऊसाहेब. आपण काय येणं केलं आऊसाहेब? त्यावेळेला माझी आऊसाहेब राजांना जवळ घेत म्हणते, राज, पिढ्यान पिढ्या आपल्याला स्वराज्य नव्हतं, पण स्वतःच्या कर्तृत्वावरती आपण स्वराज्य उभं केलं. त्या स्वराज्याला राजा नव्हता, आज आपल्या रूपानं या स्वराज्याला राजा मिळाला. आणि या राजाकडे एक मागणं आहे एका आईचं, मागू का राज?
या राजाकडे एका आईचं मागणं आहे, राजा मागू का राजा? त्यावेळेला माझा राजा पुन्हा हंबरडा फोडतो. आऊसाहेब काय बोलताय आऊसाहेब? नऊ महिने नऊ दिवस आपण आम्हाला उदरात ठेवलं नसतं आणि आमच्यावर संस्कार केले नसते तर हा छत्रपती शिवाजी राजा कधीच बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावरती बसू शकला नसता. आऊसाहेब, आऊसाहेब, आपण आम्हाला जन्म दिलात आणि आपण आमच्यावर संस्कार केले म्हणून हा छत्रपती शिवाजी राजा बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावरती आज बसलेला आहे. आऊसाहेब हुकुम काय हवं आपल्याला? आऊसाहेब हुकुम करा. आऊसाहेब काय हवं? त्यावेळेला माझे आऊसाहेब राजांना जवळ घेत राजांना म्हणते, राज एकच मागणं आहे राज, पुढचा जन्म सुद्धा राजा आपण आमच्याच पोटी घ्यावा. राज राज एकच मागणं आहे राज, पुढचा जन्म सुद्धा आपण आमच्याच पोटी घ्यावा. माझ्या राजानं हंबरडा फोडला आणि माझा राजा आऊसाहेबांना म्हणतो, आऊसाहेब फक्त पुढचाच जन्म नाही आऊसाहेब, जोपर्यंत आम्हाला मानव धर्म मिळेल तोपर्यंत आऊसाहेब आम्हाला आपल्याच पोटी जन्म घ्यायचा आहे. आऊसाहेब आम्हाला आपल्याच पोटी जन्म घ्यायचा आहे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. आणि म्हणून पोरानो आज माझ्या ए आई बापानं प्रचंड मेहनत आणि कष्ट केलंय आणि पोरा त्या आई बापाच्या ए कष्टाचं पांग फेडण्याची हीच ती वेळ आहे. आणि म्हणून म्हणतो उठ, स्वतःच्या कर्तृत्वावरती हे रात्रीचा दिवस करत एवढी मेहनत कर, एवढी मेहनत कर, एवढी मेहनत कर, तुझ्या आई बापावरून, तुझ्या आई बापानं तुझ्या गालावरून हात फिरवत तुला म्हटलं पाहिजे, पोरा हे पोरी, पुढचा जन्म आमच्या दोघांच्याच पोटी घे, पुढचा जन्म आमच्या दोघांच्याच पोटी घे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. ए ऐक पोरी, आणि म्हणून तुला सांगतोय पोरा, जास्त वेळ तुझ्या आयुष्याचा घेत नाही. ए इकडे बघ, दहा मिनिटामध्ये मी इथं थांबतो, पण थांबत असताना ए आता फक्त आईला दुसरा प्रश्न विचारायचा आणि या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे बघ तुझा बाप पोरी. आणि दुसरा प्रश्न आईला का विचारायचा त्याचं कारण सुद्धा तुला एका मिनिटामध्ये सांगतो. हे नालायकानं इकडे बघ, पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षदा पडल्या बघ, पंचवीस वर्षापूर्वी. हे पोरा, पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या आईचं लग्न झालं, पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षदा पडल्या आणि त्या क्षणाला कशाचाही विचार न करता एका पायावर तिनं तिच्या आईला सोडून दिलं, तिनं तिच्या बापाला सोडून दिलं, तिनं तिच्या भावाला सोडून दिलं, सगळ्या माहेरच्या आठवणी तिनं पायाखाली घेतल्या आणि एका क्षणामध्ये ती तुझ्या बापाबरोबर तिच्या सासरी आली बघ. सगळं काही तिनं सोडून दिलं हे आणि तुझ्या बापाबरोबर ती तिच्या सासरी आली. आणि सासरी आल्यानंतर एखाद्याच वर्ष ती माऊली फक्त स्वतःच्या सुखासाठी जगली. आणि पोरीनो, पोरानो, ज्या क्षणाला तुमचा जन्म झाला त्या क्षणाला त्या माऊलीनं स्वतःच्या सुखाला आग लावली आणि ती माऊली फक्त आपल्या लेकरांच्या सुखासाठी जगू लागली. त्या माऊलीचं नाव आई आहे पोरी, त्या माऊलीचं नाव आई आहे. ए बापाच्या तोंडावर काय थुंकता आणि हे आई बापाला कुत्र्यासारखे मान खाली घालायला लावून ए आई बापाच्या तोंडावर थुंकून घर काय सोडता नालायक हरामखोरानो. ए आज नाही तर परत कधीच नाही बा पोरे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. जास्त वेळ तुझ्या आयुष्याचा घेत नाही बाग. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. तुकोबाराया सांगून गेले आणि का सांगून गेले पोरे? हे बाग, पिढ्यान पिढ्या आम्हाला स्वराज्य नव्हता बाग, पिढ्यान पिढ्या आम्हाला राजा नव्हता बाग. आता आम्हाला स्वराज्य मिळालेलं होता, आम्हाला राजा मिळालेला होता. बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावरती माझा राजा बसलेला होता. नीट पोरांना ऐकायचा रे, पोरगा कसा असावं, आई कशी असावी, बाप कसा असावा. हे इतिहासातलं हे ज्वलंत उदाहरण. हे माझ्या राजाचा राज्याभिषेक सुरू होता. बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावरती माझा राजा आरूढ झालेला होता. मस्तकी जिरेटोप होते, कमरेला तलवार होते, भरजरी वस्त्र घालून महाराष्ट्राचा हा वाघ, ब्रह्मांडाचा नायक बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ झालेला आहे. आणि समोरच्या सिंहासनावरती माझी आऊ जिजाऊ बसलेली आहे. हे डोळं भरून आपल्या लेकराला पाहत आहे. याच लेकराला मी जन्म दिला, नऊ महिने नऊ दिवस आपल्या उदरामध्ये ठेवलं. या लेकरावरती मी संस्कार केले आणि हे लेकरू स्वतःच्या कर्तृत्वावरती आज बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ झालेला आहे. आई म्हणून आऊ जिजाऊंचा ऊर भरून आला, डोळ्यामध्ये मोत्यासारखे अश्रू दाटले. हे प्रत्येक अश्रू टप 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 जमिनीवरती कोसळू लागला. हे माझ्या आऊ जिजाऊ उठल्या, आपल्या सिंहासनावर उठल्या आणि राजांच्या दिशेने धावू लागल्या. माझ्या राजाने पाहिलं, आऊसाहेब धावत धावत आमच्या दिशेने येत आहेत. माझा राजा विजय सारखा आपल्या सिंहासनावरून उठला, खाली आला. हे धावत धावत आऊसाहेबांच्या जवळ आला, आऊसाहेबांना मुजरा घातला, आपलं मस्तक आऊसाहेबांच्या चरणावरती ठेवलं. माझ्या राजाच्या डोळ्यातलं पाणी आऊसाहेबांच्या आऊसाहेबांच्या चरणावरती पडत होतं. माझ्या आऊसाहेबांच्या डोळ्यातलं पाणी माझ्या राजाच्या गालावरती पडत होतं. माझ्या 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 राजाने हंबरडा फोडला, आऊसाहेब.